आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. कृषी प्रक्रिया उद्योगावरील अन्यायकारक बिगर शेती प्रमाणपत्राची सक्ती अखेर रद्द. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे दवणगावकर आपले स्वागत करतो. कृषी प्रक्रिया उद्योगांवरील अन्यायकारक बिगर शेती प्रमाणपत्राची सक्ती अखेर रद्द. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने अर्थात MPCB काही महिन्यांपूर्वी कृषी प्रक्रिया उद्योगांवर एक नवीन अट लागू केली होती. बिगर शेती प्रमाणपत्र अर्थात नॉन ॲग्रिकल्चरल सर्टिफिकेट बंधनकारक. हा नियम इतका अन्यायकारक होता की गावातील आणि ग्रामीण भागातील प्रक्रिया उद्योग अडचणीत आले. शेत जमिनीवर चालणाऱ्या गिरण्या, तेल मिळणारे उद्योग, तेल काढणारे उद्योग, दळणवळण केंद्रे, खाद्य उद्योग यांच्या परवान्यांची कोंडी झाली. जमीन शेती म्हणून नोंद असताना येणे प्रमाणपत्राची सक्ती पूर्णपणे अव्यवहार्य ठरत होती. अनेक उद्योग बंद होण्याच्या मार्गावर होते. ग्रामीण भागातील लघु उद्योगांचे अस्तित्व धोक्यात आले होते. असा कोणता मोठा निर्णय झालाय त्याची माहिती घेऊया. शेतकरी संघटना, उद्योग समूह आणि ग्रामस्थांच्या मोठ्या पाठपुराव्यानंतर अखेर सरकारने आणि MPCBने महत्त्वाचा निर्णय घेतला. कृषी प्रक्रिया उद्योगांसाठी बिगर शेती प्रमाणपत्राची सक्ती रद्द. पूर्वी दिलेले आदेश मागे. प्रमाणपत्राशिवाय सर्व नियमित प्रक्रिया सुरू ठेवता येणार. परवान्यांचे नूतनीकरण पूर्वीप्रमाणे. अनावश्यक दंड आणि नोटिसा थांबणार. हा निर्णय म्हणजे ग्रामीण व्यवसायासाठी मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे बियाणे प्रक्रिया, खाद्य उत्पादन, तेलगिरण्या यांना अखंड कच्चा माल मिळेल. NA अटीमुळे अडकलेले उद्योग पुन्हा सुरू होतील. कारवाईची भीती संपली. उद्योग बंद होण्याचे संकट टळले. म्हणजेच बियाणे, पीक आणि कृषी उत्पादनांची प्रक्रिया अडथळ्याशिवाय सुरू राहील. शेतकरी व ग्रामीण भागासाठी याचे फायदे काय? शेतकऱ्यांच्या मालाला तात्काळ प्रक्रिया उपलब्ध. उद्योग वाढले तर शेतीमालाला बाजारभाव स्थिर. गावातच रोजगाराची वाढ. तरुणांसाठी उद्योग संधी खुल्या. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ. हा निर्णय शेती, उद्योग आणि रोजगार या तिन्ही स्तरावर फायदेशीर ठरत आहे. मित्रांनो, MPCBचा बिगर शेती प्रमाणपत्राचा अन्यायकारक निर्णय रद्द होणे म्हणजेच ग्रामीण भागासाठी मोठा विजय आहे. तुम्ही या निर्णयाबद्दल काय मत देता? कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.